पंढरपूरच्या विठुरायाची यात्रा व आषाढी एकादशी दोन दिवसांनी येऊ घातली असताना राज्यातील तमाम वारकऱ्यांसाठी शासनाने मोठी आनंदाची बातमी दिली आहे महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयी सुविधा पुरवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा मोठा निर्णय शासनाने घेतला असून त्या संदर्भातील सामाजिक न्याय विभागाचा शासन निर्णय आज प्रसिद्ध करण्यात आलाय या महामंडळाचे मुख्यालय पंढरपूर येथे असणार आहे राज्याला वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा लाभली आहे महाराष्ट्रातील गावागावातून भाविक वारकरी दरवर्षी वारीला जातात वारीमध्ये प्रामुख्याने कामकरी कष्टकरी शेतकरी यांचा समावेश असतो परंतु कालानुरूप दिंड्यांची संख्या वाढल्याने वारीच्या व्यवस्थापनाचे सूक्ष्म नियोजन महत्वाचं ठरलं आहे याकरिता वारकरी महामंडळाची संकल्पना आली असून राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला तीर्थक्षेत्रांचा विकास कीर्तनकार वारकऱ्यांना अन्न सुरक्षा वैद्यकीय मदत विमा कवच पायाभूत सुविधा इत्यादी सोयी सुविधा पुरवण्याकरिता व कल्याणकारी योजना राबवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ कार्य करणार आहे पंढरपूरमध्ये येत असताना दिंडिया पालख्या एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं निळोबा आहे पालखीचं दर्शनही झालं त्या चा पालखीत चाललो ही चालायचं चा योगाला संधी दिली आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय पण येत असताना बघितलं स्वच्छता खूप चांगली आहे आपण बैठक देखील तो घेतली बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे स्वच्छतेसाठी दुप्पट के केली आहे मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत स्नानगृह आपण केलेले आहेत त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे तिकडची व्यवस्था हो आम्ही पाहतोय आणि पाण्याचं आपण पाहिलं आता वाटप केलं पाणी बिसलेरी पाणी एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस पंधरा लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्या जिथं त्याला आय सी यू केलेला आहे के त्या आय सी यूमध्ये त्यांची त्या त्यांचा उपचार आहे आरोग्य शिबिर चार ठिकाणी के आपण केलेत दरवर्षी तानाजीरावांचा आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं आणि यामध्ये सगळे म्हणजे आता आरोग्य विभाग ग्रामविकास आणि कुठले संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले आणि इथं कुठंही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये वारकरे आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतो आहे वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण दोन वीस हजार रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुदान तेही त्याचाही ते निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा लागले वारकरी दर्शन वारकरी वारकऱ्यांना कुठली गैरसोय होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार सरकार वारकऱ्यांचा आहे शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतोय इथं आणि त्यामुळे वारकरी कष्टकरी शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय त्यामुळे या लोकांना आपल्या वारकऱ्यांना पांढ पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य तुम्हाला तुम्हाला एक सांगू गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू होती मुख्यमंत्र्याची म्हणून मी पूजा करत होतो आणि दोन वर्ष झाली हे तिसरं वर्ष आहे तिसरं वर्ष मी भाग्यवान आहे स्वतःला पण गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू असताना पांडुरंगाचं ता मुखदर्शन चालू ठेवलं होतं सगळे तिथं दर्शन घेत होते हा आणि पूजा सुरू असताना दीड लाख लोकांनी दर्शन घेतलं त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळं आहे त्यामुळे पांडुरंगाचा वारकरी आहे तो कुठेही त्रस्त होता कामा नये त्याची गैरसो होता कामा नये याची काळजी आमची उजय उमेदार सांगतात प्रशासनाच्या मागे पूर्ण सरकार आहे मुख्यमंत्री स्वतः आला इकडं अजून काय पाहिजे प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये याची काळजी घ्या